साहित्यरत्न लोकशाहीर डॉ.अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त वेळापूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक मुलींची शाळा वेळापूर या ठिकाणी दिनांक अकरा ऑगस्ट रोजी चित्रकला आणि निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर दिनांक बारा ऑगस्ट रोजी डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनचरित्रावर व्याख्याते काकासाहेब जाधव यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या सुरुवातीस ज्ञानज्योती माता सावित्रीबाई फुले डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळेस महादेव देवालय ट्रस्टचे अध्यक्ष अमृतसिंह माने देशमुख, मंत्रालय महसूल सहाय्यक किरण सकट यांसह जय मल्हार क्रांतीचे जिल्हाध्यक्ष काकासाहेब जाधव, शिवसेना तालुका उपप्रमुख सुनील साठे, पिनू येडगे, लालासाहेब मगर, डॉक्टर अभिजित पाटील, डॉक्टर श्रीधर देशपांडे, संजय आडत, त्याचबरोबर सतीश साठे, अभिजित साठे, निलेश नाईक नवरे, अक्षय बनसोडे, हर्षद साठे, त्याचबरोबर रोमन वाघमारे, सूरज गायकवाड, रामदास साठे, अतुल जाधव, पिनू लोखंडे आदी मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं आयोजन डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समिती वेळापूर आणि राहुल साठे यांनी केलं होतं.